आपण काय दिला?
आज हा दोन हजार चोवीस पंचवीसचा अंदाजपत्रक या ठिकाणी आपण सादर केलेला आहे आणि याच्यामध्ये आपण यावेळेस लोकांच्या सूचना आणि हे मागवल्या होत्या आणि लोकांनी आम्हाला, नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, अनेक सजेशन त्यांनी आपल्याला दिले, त्याचा देखील समावेश आपण या आपल्या अंदाजपत्रकात केला होता. यामध्ये प्रामुख्याने पर्यावरणाशी रिलेटेड जे इश्यू आहेत त्याचे मिटिगेशन करण्यासाठी आपण अनेक उपाययोजना आणि यांत्रिक मदत त्यासाठी घेत आहोत. लोकांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी देखील आपण कोणत्याही प्रकारची कर दरवाढ काही केलेली नाहीये, त्यामुळे लोकांना हा एक फार मोठा दिलासा यातून प्राप्त होणार आहे. याच्या व्यतिरिक्त पाम बीचचा एक्सटेंडेड घनसोली ऐरोली सारखे जे मेजर प्रोजेक्ट आहेत, जे जवळपास साडेपाचशे कोटीचे आहेत, असे मोठे प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईचा विस्तार आणि विकास पाहता दोन हजार पंचावन्न साली देखील इथल्या लोकसंख्येला अपेक्षित एवढा पाणी पुरवठा व्हावा यासाठी देखील आपण नियोजन केलेलं आहे आणि त्या कामाचा देखील आपण या अर्थसंकल्पामध्ये समावेश केलेला आहे. तर मला असं वाटतं की विकासाभिमुख आणि लोकाभिमुख असा हा एक अर्थसंकल्प आहे आणि त्याचं नवी मुंबईकर चांगल्या अर्थाने स्वागत करतील.
किती कोटीचा बजेट सादर करण्यात आलेला आहे?
चार हजार नऊशे पन्नास कोटीचा बजेट आपण यावर्षी सादर केलेला आहे.
आणि महापालिकेची आर्थिक स्थिती कशी आहे?
महापालिकेची आर्थिक स्थिती उत्तम आहे. नेहमीप्रमाणेच नवी मुंबई ही महाराष्ट्रातली नव्हे देशातील एक उत्तम आर्थिक स्थिती असलेली महापालिका आहे आणि यावर्षी आम्ही हे अंदाजपत्रक बनवताना मागील तीन वर्ष केलेला खर्च आणि त्यातून पुढील वर्षी होणारा अपेक्षित खर्च हे सर्व गृहीत धरून वस्तुनिष्ठ असा अर्थसंकल्प बनवलेला आहे आणि मला असं वाटतं की ती जी सुचवलेली कामं आहेत ती पुढच्या वर्षी नक्की आम्ही पूर्ण करू.
तर परिवहन विभागाचा देखील अ, अर्थसंकल्प मांडण्यात आले, तर तुम्ही म्हटलेलं आहे की उत्पन्न कमी झालेलं आहे आणि त्यासाठी अवैध प्र- प्रवासी वाहतूक आहे, ऑटो रिक्षा आहे, खाजगी वाहतूक.
गेल्या वर्षी पण आपण बजेट सादर केलं, त्यातला कुठला असा प्रकल्प आहे जो या वर आर्थिक वर्षात आपण पूर्ण करू शकला नाही, काही खंत आहे का आणि लोकांना काय आपण या बजेटच्या अनुषंगाने संदेश देणार?
आयुक्त आणि प्रशासक म्हणून हा या वर्षीचा जो अर्थसंकल्प सादर करून मी अतिशय समाधानी. त्याचं एक कारण असं आहे की अजिबात कुठेही फुगवटा न आणता वस्तुनिष्ठ असा आणि शासनाकडून येणारं अनुदान किती, आमची क्षमता किती, आम्ही किती वसूल करू शकतो, या सर्व शक्यता गृहीत धरून आम्ही ते बनवलेलं आहे. त्यामुळे हा वस्तुनिष्ठ अहवाल हा नक्कीच पुढच्या वर्षी इम्प्लिमेंट होऊ शकेल अशी त्याची क्षमता आहे, या गोष्टीचं मला समाधान आहे. गेल्या वर्षी आपण जे जाहीर केलं होतं त्यापैकी जे आपले लँडमार्क होते, जो पाम बीचचा अडकलेला एक्सटेंडेड घनसोली ऐरोली ब्रिज आहे आणि तो आपण पूर्वीपेक्षा वेगळ्या पद्धतीने हँडल करतोय. आपण तो ऐरोली काटई रोडला कनेक्ट करतोय. म्हणजे पाम बीचवरून ती सुरू झालेली कनेक्टिव्हिटी he up to Mulund मार्गे मुंबई आणि दुसऱ्या बाजूला त्यातल्या त्यात एक्सप्लोअर करायला अवघड असणारा कल्याण डोंबिवली शिळफाटा पलावापासून अंबरनाथपर्यंत हे दोन जे भाग आहेत हे दोन्ही ह्या घनसोली ऐरोली ब्रिजमुळे कनेक्ट होणार आहेत. आणि गेल्या वर्षी काही परवानग्यांमुळे त्याला डिले झाला, ती एक खंत होती, पण यावर्षी आता आम्ही अंतिम टप्प्यात आहोत. पुढच्या आठवड्यात माननीय उच्च न्यायालयामध्ये याचे मॅटर आहे, आपलं टेंडर फायनल झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या वर्षात आम्ही जर हे काम पूर्ण करू शकलो तर मला नक्कीच एक मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट माझ्या कालावधीत पूर्ण झाला याचं समाधान वाटेल.
कामं पण पालिकेचीच आहेत बऱ्यापैकी रस्त्यावर सुरू, मग या- या- उत्पन्न कमी झालं आहे असं तुम्ही म्हणताय, काय म्हणाले?
तसं पाहिलं तर जगातली कुठलीच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही प्रॉफिटमध्ये कधी नसते असा एक ढोबळमानाने अंदाज आहे. नवी मुंबई महापालिकेचा <clears throat> परिवहन विभागाचा जर विचार केला तर अतिशय कार्यक्षम अशी लोकांना पुरवणारी सुविधा आहे. अर्थात त्याच्यामध्ये काही इनबिल्ट अडचणी असतात आणि त्याच्या जसं उदाहरणार्थ काही नागरी कामं सुरू असतात. आता नवी मुंबई महापालिका क्षेत्रातील नागरिक कामापुरतंच हे मर्यादित नाहीये. आमच्या बसेस मुंबईला जातात, तिथे मोठ्या प्रमाणात मेट्रोची कोस्टलची कामं चालू आहेत. आपली खोपोलीपर्यंत जातात, कर्जतपर्यंत आपल्या बसेस जातात, नवी मुंबई एअरपोर्ट साईडला उलव्याला जातात. त्यामुळे या नागरी कामांमुळे बरेचदा ट्रॅफिक जाम होते आणि आपलं इंधन वाया जातं, वेळ वाया जातो, अशा प्रकारच्या काही अडचणी त्या ठिकाणी येतात. त्यामुळे ह्या महापालिकेची जी परिवहनची व्यवस्था आहे तीच मुळात सक्षम करणं आवश्यक आहे. म्हणूनच आम्ही वाशी या ठिकाणी ज्या पद्धतीचे त्याचं कमर्शियल एक्सप्लॉयटेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या जागांचा, आणि त्यातून मला असं वाटतं की ही नुकसानाची भरपाई होईल. त्यामुळे एक ठिकाणी जरी लोकांना सुविधा देताना या वर्षी तर आपण आपल्याला माहिती आहे दिवाळीपासून सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास एन एम एम टीने दिलेला आहे. या सवलती आणि सुविधा विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना देत असताना जी फायद्यातली तफावत आहे ती मला असं वाटतं की अशा वाशीसारख्या उपाययोजना केल्यामुळे त्या भरून निघू शकतील आणि ती आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही पुन्हा पूर्ववत नफ्यात येऊ शकेल.
पण सर, नक्की अवैध प्रवासी वाहतूक
आपण मागचे तीन वर्ष वैद्यकीय किंवा सर्वच विभागांनी जो खर्च केलेला आहे त्याची जी क्षमता आहे आणि नवीन ते किती करू शकतील हे सर्व गोष्टी लक्षात धरून हा वस्तुनिष्ठ अशा प्रकारचा आपण केलेला आहे. तीन वर्षापूर्वी कोविडच्या कालावधीमध्ये आपल्याला अतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्याची गरज पडली, त्यामुळे त्या दोन वर्षामध्ये तिथे थोडा अतिरिक्त खर्च झाला, म्हणजे त्याच्या रुटीन खर्चापेक्षा. परंतु आपण आता जी नवीन व्यवस्था यावर्षी इंट्रोड्यूस करतोय, पॅक्सची असेल, एम आर आय असेल किंवा मॅमोग्राफी असेल, हे सर्व गृहीत धरली तरी मला असं वाटतं की आपण या विभागाला पुरेसा निधी दिलेला आहे. आणि आरोग्य आणि शिक्षण आणि समाज विकास ही क्षेत्र अशी आहेत की जिथे निधीची कमतरता कधीच राहणार नाही. ही जर त्यांनी खर्च केली आणि त्यांना निधीची कमतरता होत असेल तर जे ज्या ठिकाणी आमचा निधीचा वापर होणार नाही तो निधी आम्ही तात्काळ वर्ग करून देऊ, त्यामुळे तशी अडचण नसणार आहे. पण एक गोष्ट मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटेल की महिला असो, क्रीडा असो किंवा बालकांचा विषय असो, बालकल्याणचा विषय असो किंवा सामाजिक सेक्टर असो, या ठिकाणी शासन नॉर्मली पाच टक्के निधी त्यांना राखीव ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करता आणि ती अमाऊंट आपल्या बजेटमध्ये दहा कोटी एवढी होती. परंतु ह्या विभागाचं जर आपण विस्ताराने जर पाहिलं तर जवळपास चौदा कोटी चाळीस कोटी एवढा आपण निधी ठेवलेला आहे. म्हणजे राज्य शासनाने जे निर्देश दिले त्याच्यापेक्षा उमेद से दुगना तिगना आपण हा निधी यांच्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक विकास या क्षेत्रामध्ये बिलकुलच निधीची कमतरता पडणार नाही.